ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग 3 मध्ये भाजप उमेदवारांच्या भव्य प्रचाराचा नारळ फुटला. आवटी, व्हनमाने, जाधव, दोरकर यांचा दत्त मंदिरात आरती करून प्रचार सुरू. नववर्षाच्या शुभमुहूर्तावर प्रभाग क्रमांक 3 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ आज करण्यात आला. आदर्श कॉलनी येथील श्री दत्तात्रय मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराला विधिवत सुरुवात करण्यात आली. या शुभप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्यासह सचिन जाधव, संदीप आवटी, संदीप व्हनमाने, अजित दोरकर, नरेंद्र मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते.
यावेळी उमेदवार संदीप सुरेश आवटी, सौ छायाताई सचिन जाधव, सौ सुनीता सोपान व्हनमाने व सौ शकुंतला अजित दोरकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रचाराच्या प्रारंभी मंदिर परिसरात कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. भाजपच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विकास, विश्वास आणि पारदर्शकता या मुद्द्यावर आधारित प्रचाराची दिशा ठरवण्यात आली. प्रभागातील मतदारांचा विश्वास संपादन करून भाजपला भक्कम यश मिळवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.